उतरायला बघू की आपण.
गया का नाही दिसणार आता?
वंदन.
गया कुठं असते की नक्की?
गाया वाटतंय त्यांनी पकडून गोशाळेत दिल्या वाटतं. इथं कुठं गाय आहेत? किल्ल्यावल्या त्या असतेत का नाही किल्ल्याचे ही? इथनं मंदिर दिसतंय बाळूमामाचं. खाली जायला आहे का वाट? बघ, दिसलं का मंदिर?
हम्म.
किल्ल्याहून बाळूमामाचं मंदिर नाही येत इतकं. काय इथनं दिसतंय की मंदिर सरळ <laughs> डायरेक्ट खाली तळ्यावर. आता की आलंय तळ्यावर.
बाबा.
चला इकडे या, तळ्यात पाणी आहे का बघूया.
काका, दुसरं तळं कुठं आहे वा?
दुसरं तळ वरते, तिथं नाही वय. झेंडा बिंडा आहे, मशीद ही.
तिथं एक गाय आहे ना गाय?
गय होती, आता आहे का नाही?
ब्रिटिशांवेळेस वरती होती एक गाय.
त्यांनी गाया पकडून दिल्या तिकडं गोशाळेत. तर इथं पाणीच नाही वाटतं, पाणी आटलेलं आहे.
कुठं?
इथलं हो, इथनं दिसतंय, स्पष्ट दिसतंय गाव.
काय?
गाव दिसतंय. आपण आहे ना शॉर्टकटनं जायचं, आपल्याला जाळ्या पण सापडणार, करवंद पण सापडणार आणि आपण जाग्यावर बरोबर मंदिरावर पोहोचणार. दिसलं का मंदिर? दिसतंय का?
ती काय पांढरं पांढरं दिसतंय का तिथं?
सरळ.
तिथं पांढरं, तिथं पांढरं.
त्या तिथं गेलं का नाही, तिथनं खाली गेलोच आपण.
पांढरं पांढरं काय दिसतंय ती?
चला ए पुढं चला. एक तळ झालंय, दुसरं तळ आलं की इथं. या पण तळ्याचं पाणी आटलेलं आहे, पाहू शकताय. या पण तळ्यात पाणी आटलेलं आहे. कारवांद आहे ना, तिथं येत होती का नाही पोरं आमच्या तिथनं तिथं वरती जाळ्याला असली तर.
काका, चला घरी. चला घरी काका.
आता घरीच चाललोय की मग, आता काय दारी चाललोय.
इकडं गाय आहेत. इकडून रस्ता आहे व्हय?
इकडून पण रस्ता काढू की
अजून एक तळ आहे व्हय?
इथे. चंदन वंदन गडावर किल्ल्यावर पाणी आटले आहे. ते हे नाही का, ते काय म्हणतात ते? मशीद आहे आणि झेंडा आहे. ते कुठे गेलं?
काय?
वरती असेल.
काय?
मशीद आणि तळ नाही का?
कुठे आहे तळा?
इथंच वर आहे.
किती तळे दोन्ही गडाव किल्ल्याव?
किती बरेच आहे, 7 तळे आहेत का किती तळे आहेत?
जातेत पण ना. हा वंदनवर किती?
ह्याच्यावर 3-4 असते ना.
हो, मी पण तेच म्हणतोय रे. कशावर ते विचारा.
माग चला. हा इथं एक तळ आहे.
इथे एक आहे होय?
पाणी नाही, पाण्याचे वरडा वरड आहे. कुठं आटले
आहे का? नाही, हे पण तळ्यात नाही.
नाही.
तीन तळी झाली.
3 तळ्यात पाणी नाही. हे इकड हे बघ आपल्या साईडला आलं. हे काय इथंच होतं की तर का?
बघा की मशीद.
हो, इथंच पाणी होतं ना.
झेंडा काढलाय,
ते झेंडा पण नाही.
झेंडा काढलाय त्याचा.
खाली येत खाली.
अरे हे डबल बारी आपण बघितलं.
होय, इथं एक आहे ना का इथं आलंय शेवट.
काहीतरी आहे हो. घर असाय पाहिजे ना. काय आहे?
कुठून येणार का खाली?
काका.
हाय हाय हाय, तळ्यात पाणी.